नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपले Shriketan kulkarni दादांचे यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये श्री गुरुचरित्रमधील चौदावा अध्याय कुठे आणि कसा घडला, ते स्थान कुठे आहे, कसं जायचे हे बघूयात आपण. हा चौदावा अध्याय गुरुचरित्रातील घडलेलं स्थान म्हणजे श्री क्षेत्र बासर सरस्वती देवीचे मंदिर आहे, तिथे आहे, त्याला दत्तधाम असे म्हणतात. आपण अगोदर सरस्वती देवीबद्दल थोडक्यामध्ये माहिती घेऊयात, मग आपण चौदाव्या अध्यायाची माहिती घेऊत. ह्या सरस्वती देवीला श्री व्यासमुनी ऋषी आहेत, त्यांनी मातीनं स्थापित केलं आहे. त्या ऋषींची तपस्या पाहून ही देवी प्रसन्न झाली आणि त्यांना वर मागण्यास सांगितलं. तर ते व्यास ऋषींनी देवीला काय वर मागितलं म्हणजे, जे कोणी पण तुमच्या दर्शनाला येईल, इथे बासरला मुक्काम करतील, तुम्ही त्यांना आशीर्वाद द्यावा, तुमची कृपा सदैव राहू द्यावी अशी विनंती केली आणि तुम्ही इथेच स्थापित व्हावे अशी प्रार्थना केल्याने देवी बासरमध्ये स्थापित झाली आहे, जे की आज पण खूप सत्य आहे. श्री क्षेत्र बासर सरस्वती देवी मंदिरमध्ये लहान मुलांना शाळेमध्ये घालायच्या अगोदर अक्षराभ्यास करतात, जेणेकरून देवी आईची कृपा आशीर्वाद त्यांना लाभावी आणि ते खूप उच्च शिक्षित व्हावे म्हणून. श्री क्षेत्र बासरला जाताना आधी गंगा नदीला जावे, स्नान करावा, मग दर्शनास जावा. श्री क्षेत्र बासर बासरचे बसस्टँड आहेत. बसस्टँडवरून आपल्याला दत्तधामला जावं लागते, दोन ते तीन किलोमीटर येते. त्या दत्तधामला जाताना एक दगड आहे, त्या दगडामध्ये सरस्वती देवीने स्वयंपाक करायचे भांडे गुप्त रूपात ठेवले आहेत. कारण की पूर्वकाळी काय व्हायचं ना, भांडे स्वयंपाकाचे बनवायसाठी काय काय पाहिजेत ते एका कागदावर लिहून गंगा नदीमध्ये ते कागद टाकलं तर आपण लिहिलेले भांडे पूर्ण वरे यायचे आणि मग स्वयंपाक बनवून झाल्यानंतर ते भांडे परत मोजून त्या नदीमध्ये टाकून दिले तर त्या नदीत गुप्त व्हायचे भांडे. पण कालांतराने कोणीतरी भांडे पूर्ण न टाकता चोरी करून घरी घेऊन गेलेत. त्याने देवी क्रोधित झाली आणि भांडे पूर्ण गुप्त रूपामध्ये त्या दगडामध्ये ठेवली आहे. त्या दगडावर चढून एक लहानसा दगड घेऊन त्या दगडापाशी कान लावून त्या दगडाला दगडाने मारलं तर खन खन म्हणून आवाज आज पण येतोय.
तर मग आता इथून आपल्याला दत्तधामला जायचं आहे. इथून दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरामध्येच आहे. थोडं रस्ता जंगल रस्ता आहे, जाऊ शकतो तो. दिवस असताना गेल तर बेटर. ह्या दत्तधाममध्ये श्री नरसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती, श्री सायनदेवाची मूर्ती आणि विष्णुदास गुरूंची मूर्ती आहे. ही मूर्ती खूपच अप्रतिम आहे. नरसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती आणि पादुका. जेव्हा पण आपण ह्या नरसिंह सरस्वती महाराजांच्या मूर्तीला बघू, आपल्याला असं वाटते की महाराज आपल्याशी आत्ता बोलणारच आहेत. खूपच अप्रतिम आहे मूर्ती. मूर्तीम मूर्तीमध्ये त्यांच्या हातामध्ये कमंडळू, छाटी, अगदी सर्व काही व्यवस्थित आहे. तुम्हाला फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये दिसेलच. दर्शन घेऊन अगदी आपल्याला मन प्रसन्न होते. आपल्याला असं वाटते की चौदावा अध्याय आता घडत आहे आणि आपण पाहत आहेत, तेवढे आपण तल्लीन होऊन जातो दर्शन करून. जो क्रूर यवन राजा ब्राह्मणांना मारत असे नेहमी आणि सायनदेव भयभीत होऊन जातात. जेव्हा यवन राजाने त्यांना बोलाव पाठविलं होतं, श्री नरसिंह सरस्वती महाराज सायनदेवांना म्हणतात, तुम्ही भयभीत होऊन जावे यवन राजाकडे, भय करायचं काही चिंता नाही, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. क्रूर यवनांना तुम्ही संतोषाने भेटावे आणि मग पुनरुपी आम्हाला पाठवे पाठवावे. जेव्हानी तुम्ही परतून येताल तोपर्यंत आम्ही इथंच राहतो. जेव्हा तुम्ही संतोषाने इथे यावं मग आम्ही इथून निरोप घेतो, असं श्री नरसिंह सरस्वती महाराज सायन देवास म्हणतात. श्री नरसिंह सरस्वती महाराज आपले दत्त महाराजच आहेत. मग सायन देवांनी श्री नरसिंह सरस्वती महाराजांची आज्ञा ऐकून त्यांच्या गोष्टीवर भरोसा करून ते निर्धास्त होऊन क्रूर यवन राजाच्या भवनी जातात. तिथे गेल्यानंतर काय घडते म्हणजे क्रूर यवन राजा ह्या सायन देवास पाहिल्यानंतर त्यांना झोप आवरतच नाही. ते जाऊन झोपतात आणि त्यांना झोपीमध्ये पूर्ण ब्रह्मराक्षस असं त्यांनाच मारायला येत आहेत अंगावर असं सगळं दिसतंय. आणि मग बऱ्याच वेळानंतर त्यांना जेव्हा जाग येते तेव्हा ते येऊन सायन देवाच्या चरणाशी लागतात आणि त्यांना म्हणतात, आपण कोण आहात, मला आपणास पाहिल्यास भीती वाटत आहे, असं असं मला स्वप्न पडले, मला झोप आवरत नव्हती. हे सर्व प्रकार सांगितल्यानंतर त्यांनी सायन देवास माफी मागतात यवन क्रूर यवन राजांनी आणि त्यांना म्हणतात की इथून पुढे आम्ही ब्राह्मणाला असो कोणाला पण असो आम्ही मारणार नाहीत, आम्हाला माफी द्यावी. आणि क्रूर यवन राजा सायन देवास नमस्कार करून त्यांना व्यवस्थित सगळं वस्त्र अलंकार करून आभूषण धारण करून त्यांच्या घरी त्यांना व्यवस्थितपणे पोहोचत करतात. ह्यानंतर सायन देवाला काही कळतच नाही.
ते येऊन श्री नरसिंह सरस्वती महाराज यांच्या चरणाशी दर्शन घेतात आणि त्यांना घडलेला प्रकार सांगतात. मग श्री नरसिंह सरस्वती महाराज त्यांना म्हणतात की जयासी श्री गुरुकृपा होय तया मरण कैचे, काळ मृत्यू पण काय करी, असं सायन देवास म्हणून त्यांना आशीर्वाद देऊन त्यांच्याकडून निरोप घेतात श्री नरसिंह सरस्वती महाराज. सायन देवाला जसं श्री नरसिंह सरस्वती महाराजांची कृपा लाभली, त्यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांच्या घरी अखंड लक्ष्मी, ऐश्वर्य, संतती, संपत्ती सगळं भरभरून लाभलंय, कारण की त्यांची भक्ती पण तशीच होती महाराजांबद्दल. हे श्री क्षेत्र बासर तेलंगणा इथे आहे, आदिलाबाद डिस्ट्रिक्टमध्ये. तर हे असं श्री गुरुचरित्रामधील चौदावा अध्याय घडलेले श्री दत्तधाम म्हणून स्थान आहे बासरमध्ये. तुम्हा सर्वांना साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओमध्ये सर्व काही आहे आणि माहिती पण आहे. तुम्हा सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंटमध्ये नक्की श्री गुरुदेव दत्त म्हणून लिहावे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की माहिती पण तेवढी महत्त्वाची आहे. Shriketan Kulkarni दादा YouTube channel दादामुळे आपल्याला हे गुरुचरित्र अध्याय कुठे आणि कसा घडला, ह्याचं स्थान कुठे आहे, त्यांच्याकडून आपल्याला ही माहिती व्यवस्थित मिळाली आहे. आणि सायन देवांना जसं श्री नरसिंह सरस्वती महाराज दत्तप्रभूंचे आशीर्वाद आणि कृपा लाभला आहे.
सद्गुरुनाथ महाराज की जय. अशा पद्धतीने सद्गुरूंच्या चरणाशी जर आपण
ऑडिओ शब्दामध्ये बोलावं लागतं. काय गुरुचरित्रामधील चौदावा अध्याय घडलेलं स्थान आहे हे. काय सायनदेव, हे सायनदेव, हे नरसिंह सरस्वती महाराज, हे विष्णुदास गुरु आहेत, विष्णुदास स्वामी, जे गुरुचरित्रातील चौदावा अध्याय इथं घडलेला आहे. हीच ती जागा जे इथं घडलेलं आहे ते.
दुसरे अवतार म्हणजे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज त्यांचा कार्यकाळ पुढे तेराशे अठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न असा त्यांचा ऐंशी वर्षाचा त्यांचा पूर्ण असा कालावधी होता. आणि त्यातच त्यांचं वास्तव्य आपल्या बासरला राहिलं त्यांचा कालावधी होता. तर असे हे दोन दत्ताचे अवतार असल्यामुळे या दोन्ही महापुरुषांना वक्री ब्रह्मा हे नाव आहे. दत्ताचा शब्द.
या क्षेत्रामध्ये नृसिंह सरस्वतींच्या अगस्त्य ऋषींनी
हृदय ज्वाळा होऊनी त्यासी जागृत होऊनिया परियेसी प्राणांतिक व्यथेसी कष्टतसे तये वेळी.
डॉक्टर हरिदास ऋषी श्रीगमंतर श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती.
हेच ते जागा. एक आहे इथं, ज्याचे हृदयी श्री गुरु स्मरण भय कैचे गा दारुण काळ मृत्यू न बाधी जाण अपमृत्यू काय करी. काळांतक यम जैसा यवन दृष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वाळारूप होता झाला. स्मरण झाले तये वेळी धावत आला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूची माझा. तू ते पाचारिले कवण जावे त्वरित परतून वस्त्रभूषण देऊन दे निरोप तये वेळी. संतोषोनी द्विजवरू आला गृहा वेगवक्तृ गंगातीरी असे वासर श्रीगुरुचिया दर्शना. कारण आम्हा असे जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरुपी तुम्हा दर्शन देणे संवत्सर पंचदशी. ऐसे परी संबोखुनी श्रीगुरु निघाले तेथुनी जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र.
हाँ महेश,
समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे.
आपका लेने तो आप दे दिए ना. नहीं नहीं, कल बात नहीं, परसों.
औदुंबर कल्पवृक्ष संगम कामधेनु चिंतामणिर्गुरोर्पादो दुर्लभम भुवनत्रये.
हम्म.
उदरव्यथीचा ब्राह्मणासी प्रसन्न झाले गुरुकृपेसी पुढे कृपा कैसी आली विस्तारावे आम्हा प्रती.
हाँ हाँ
गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण झाला द्विजवरू पूजा केली विचित्रू म्हणोनी आनंद परियेसा.
हाँ हाँ. अच्छा अच्छा.
श्री गुरवे नमः. विश्वव्यापक तूची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी धरिले रूप तुवा मानुषी भक्तजना तारावया.
हाँ,
प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी ज्ञात करितो जीवेसी याची कारणे आम्हासी बोलावितसे परियेसा.
अभी लेके जा रहे ना घर को? घर को लेके जा रहे ना बोला.
संतोषुनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले होती विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणोनिया.
वो मैं आपके पास आएंगे सब तो बासर आएंगे काम से.
हे इथं गुरुचरित्र अध्याय चौदावा घडलेला हे जागा आहे.
नहीं नहीं, अभी मैं आपके पास आएंगे सब जन काम से गया तो खाना खाने के लिए बासर आया, बासर में हूँ मैं.
हे श्री नरसिंह सरस्वती महाराज, नरसिंह सरस्वती महाराज यांचे पादुका.
नहीं नहीं, हमारे हमारे भाईजान ने एक्टिवा पे गया,
हे सायनदेव, हे विष्णुदास भगवान.
थोड़ा काम था हमारे फ्रेंड का, जाएंगे निकाल लेना, अभी निकल के थोड़ी देर से।
हे नरसिंह नरसिंह सरस्वती महाराज यांचे यज्ञकुंड, ह्याच्यामध्ये होम हवन होते.
हाँ, झाड़ा फूक करा, रात में बहुत झाड़ा हो रहा। हाँ। <laughs> नहीं, कल अपन बच्चे लोग ही पहुंचे क्या झाड़ा बहुत हो रहा। नहीं तो उतर देगा मैं गाड़ी में। चालीस मिनट में उतरेगा। हाँ, जाते में पाँच का आते में झाड़ा बहुत आ रहा। हाँ, करेगा ना उसके मैं तो फोन करा मैं। बोला अन्ना बेफिक्र रहो, टेंशन मत लो, गाड़ी रेडी है,
हे क्षेत्र बासरमध्ये आहे, दत्तधाम म्हणून, बासर सरस्वती माता मंदिर इथे हे क्षेत्र आहे.
बोला मैं।
हा अध्याय इथं बासरच्या इथे घडलेला आहे.
थोड़ा बहुत काम होना तो हाँ, हाँ, थोड़ा नल का लो भाई का गाड़ी क्या है। हाँ, कल तो काम करते।
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे दत्त जयंतीमध्ये आपल्याला ह्या नरसिंह सरस्वती महाराज यांचे दर्शन होत आहेत.
गाड़ी में।
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.